नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इनफोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये अनेक मराठा बांधवाच्या कुणबी नोंदणी आढळून आलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परभणी जिल्ह्यातील कोणकोणत्या गावामध्ये कुणबी नोंदी सापडल्या आहेत व त्यामुळे मराठा समाजाच्या लोकांना आरक्षण मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर परभणी जिल्ह्यातील असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या यादीमध्ये आपण अनेक गावांची माहिती घेणार आहोत. जर या गावामध्ये तुमच्या नातेवाईकाला कुणबी नोंद सापडली असेल तर तुम्हाला सुद्धा या आरक्षणाचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ नीट काळजीपूर्वक पहा व कशाप्रकारे कुणबी नोंदी आपल्याला पाहता येतील याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या शिंदे समितीने मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुणबी नोंदणी शोधण्याचे काम चालू केले आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्याची माहिती जिल्ह्याच्या वेबसाईटवर देण्यात आली आहे. यासाठी आपल्याला परभणी जिल्ह्यातील कुणबी नोंदी असे या ठिकाणी गुगलमध्ये टाईप करून सर्च करायचे आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलमधून कोणत्या गावामध्ये कुणबी नोंदी सापडल्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही गुगलमध्ये परभणी कुणबी नोंदी असे टाईप करून सर्च करा. मित्रांनो, यामुळे तुम्हाला परभणी जिल्ह्यातील कुणबी नोंदी पाहता येणार आहेत. असे टाईप करून सर्च केल्यानंतर मित्रांनो, कुणबी जातीच्या नोंदी या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील वेबसाईटवर माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे कुणबी जातीच्या नोंदी या ठिकाणी क्लिक करा. दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला परभणी जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यामध्ये कुणबी जातीच्या नोंदी सापडल्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती गावनिहाय देण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी अशी माहिती दाखवण्यात येत आहे की या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर तालुक्याचे नाव दाखवले आहे आणि त्यानंतर पूर्णा तालुक्यामध्ये कोणकोणत्या गावामध्ये कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. यामध्ये आहेरवाडी, खांबेगाव, मुंबर, एकरुखे, दस्तापूर, भाटेगाव, धोत्रा, गणपूर, गोविंदपूर, कातनेश्वर, माहेर या पूर्णा तालुक्यामधील गावामध्ये कुणबी समाजाची नोंद आढळून आढळून आली आहे. तसेच परभणी तालुक्यातील पारवा, नांदगाव, भारसवाडा, गव्हा, जलालपूर, कार्ला, मटकराळा, पिंपळगाव टोंग, साळापुरी, साटला, सोन्ना, सुलतानपूर या ठिकाणी मराठा जातीच्या कुणबी नोंदणी आढळून आल्या आहेत. तसेच सोनपेठ तालुक्यामध्ये बोंदरगाव, गंगापिंपरी, गोळेगाव, निमगाव, शिरोरी, शिरशी, थडी पिंपळगाव तसेच परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यामध्ये गौंडगाव, सायाळा तसेच उकळी खुर्द या ठिकाणी सुद्धा मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. मित्रांनो, पालम तालुक्यामध्ये फळा, रावराजूर, शेखराजूर, वरखेड, चाटोरी, पेठ पिंपळगाव, पालम या ठिकाणी कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. तसेच मित्रांनो, पाथरी तालुक्यामध्ये तुरा, बोंदरवाडी, ढालेगाव, रेणाखळी, उमरा, बाबुळगाव, हातगाव, पाथरगव्हाण, मसले खुर्द, पोहेटाकळी, कानसूर, डाकूपिंपरी, जैतापूरवाडी, खेरडा, किन्नोळा, लोणी बुद्रुक, मरडसगाव, मुदगल तसेच पाटोदा, गंगा किनारा या ठिकाणी सुद्धा कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. तसेच मित्रांनो, जिंतूर तालुक्यामधील भिलज, बोर्डी, दुधनगाव, कडसावंगी, मालेगाव, नागठाणा, पिंपरी, पांगरी, सावरगाव, शेवडी, वझर, येशेगाव, वाघी, तसेच मित्रांनो बलसा, बेलुरा, भोसी, चिंचोली काळे, दहेगाव, हनवतखेडा, जाम, कोक, मानकेश्वर, मोहखेडा, नागणगाव, पांढरगळा, पुंगळा, सावळी बुद्रुक, सायखेडा, शेख, उमरद, वसा, चामणी, मारवाडी तसेच मानवत तालुक्यातील हत्तलवाडी, इटाळी, टाकळी, मगरसावंगी, वझर, केकरजवळा, पोहंडूळ, रामेटाकळी, पाळोदी, खरबा, नागरजवळा, किन्होळा बुद्रुक व नागरजवळा बोंदरवाडी या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आहेत. तसेच इर इरळद, सेलू तालुक्यातील डासाळा, हिस्सी, कुंडी, म्हाळसापूर, कुपटा, कानड, झोडगाव, लाडनांद्रा, गिरगाव, खवणे पिंपरी, आंबेगाव डिग्रस, बोरकिनी, केमापूर तसेच पारडी कौसडी, धनेगाव, सेलवाडी, सावंगी, माळेटाकळी या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील कुणबी नोंदणी आढळून आल्या आहेत. तसेच मित्रांनो, या ठिकाणी या गावच्या कुणबी नोंदणी कशा पाहायच्या याची सुद्धा माहिती घेण्यात येत आहे. यामध्ये मित्रांनो, माळेटाकळी या ठिकाणी क्लिक केल्यानंतर माळेटाकळी या गावातील संपूर्ण लोकांची कुणब्या नोंदणी कधी सापडले आहेत, तसेच या नोंदणी मोडी लिपीमध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, तसेच या मोडी लिपीतील सापडलेल्या कुणबी नोंदीचे मराठी रूपांतरसुद्धा करण्यात आले आहे. या ठिकाणी पी डी एफ ओपन केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे मोडी लिपीमध्ये संपूर्ण गावाची कुणबी नोंदीची यादी देण्यात आली आहे. या ठिकाणी वर स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावातील संपूर्ण यादी पाहता येणार आहे. सुरुवातीला मोडी लिपीमध्ये ही यादी असेल आणि त्यानंतर सर्वात खाली मराठीमध्ये याच भाषेचे रूपांतर करण्यात आले आहे. अशा प्रकारे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील मोडी लिपीचा उपयोग या ठिकाणी करण्यात आला आहे. या पी डी एफमध्ये मित्रांनो, आपण मौजे सेलूमधील टाकळी या गावची कुणबी नोंदणी पाहत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी मराठीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. यामध्ये घराची माहिती, कोणत्या इसमाच्या घराची माहिती, कशा प्रकारचे घर बांधले होते, तसेच या इसमाची जात कोणती आहे याबद्दलची माहिती नमुना नंबर तेहतीसमध्ये दाखवण्यात आली आहे. मित्रांनो, यामध्ये चावडी गावची किंवा नवसाजी सदाशिव, सीताराम वालिद, साळाजी, महिपतराव या अनेक क्षेत मित्रांची यादी या ठिकाणी दाखवण्यात आली आहे. तसेच त्या काळी झालेल्या या व्यक्तींच्या नावांचा प्रकारसुद्धा देण्यात आले आहे. यामध्ये मित्रांनो, घरावर तुमच्या छप्पर आहे की धाबा आहे याची सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे.
मित्रांनो, जवळपास पिंप माले टाकळी हे गाव संपूर्ण कुणबी नोंदी सापडल्या आहेत. तसेच मित्रांनो, या यादीमधील तुम्ही कुठल्याही गावावर टच करून त्या गावासंबंधित कुणबी नोंदणी पी डी एफ स्वरूपात पाहू शकता. या ठिकाणी आपण गिरगाव या ठिकाणची माहितीसुद्धा बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी गिरगाव या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या गावची संपूर्ण नोंदी ओपन होणार आहेत. यामध्ये मित्रांनो, सुरुवातीला जे दस्तावेज ऐवज या ठिकाणी दाखवण्यात आला आहे तो संपूर्ण मोडी लिपीमध्ये दाखवण्यात आला आहे. तसेच याचे मराठी रूपांतरसुद्धा करण्यात आले आहे, ज्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळेल. मित्रांनो, मौजे गिरगाव या ठिकाणची ही माहिती आहे. यामध्ये घराचा प्रकार छप्पर, मुख्य इसमाचे नाव कृष्णाजी मारुती, तसेच जात कुणबी, घर नंबर चौदा अशा प्रकारची माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, या नोंदीच्या आधारे या कुटुंबातील वंशावळीतील लोकांना कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्यात येईल व त्यांचा तात्काळ ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश केला जाईल, अशी माहिती मराठा आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या शिंदे समितीमार्फत देण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला पण या गावची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे परभणी जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन परभणी जिल्ह्यातील कुणबी नोंदी असे सर्च करून संपूर्ण परभणी जिल्ह्यातील कुणबी नोंदी पाहू शकता. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर आपल्याला आपल्या या गावातील नातेवाईकांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.